हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सकाळचं आवरून झालेलं आहे, रोनी शाळेत गेला आहे, पूजा वगैरे झाली, आंघोळ वगैरे करून सगळं आवरून झालं आहे. मी सगळ्यात पहिले ना आंघोळ झाल्यानंतर, पूजा वगैरे झाल्यानंतर, घरं वगैरे झाडून सगळं ते झाल्यानंतर डायरेक्ट स्वयंपाक करत असते आणि कपडे वगैरे ते मी सगळं जेवण जेवणानंतर मग सगळं करत असते, कारण आम्हाला सवय आहे लवकर जेवणाची. तर त्यामुळे मी आधी सगळ्यात पहिले स्वयंपाक करून जेवणं करून घेते आणि मग सगळी कामं आवरायला घेते. तर पत्ताकोबीची भाजी ही सकाळीच झाली होती, रोनितला आज टिफिनला दिलेली होती तर, आणि पोळ्यांचं पीठही मळून झालेलं होतं. तर भाजी आणि पोळी रेडी होती, पण ते सुकं सुकं जात नाही, म्हणजे सुकी भाजी ही फक्त खाल्ली जात नाही, त्याबरोबर काहीतरी पातळ हवंच, म्हणून मग मी आज कढी बनवत होते. मिस्टर आज बरेच दिवस झाले ही क कढी बनवलेलीच नव्हती, वरण भात वगैरे असं दुसऱ्याच भाज्या होत होत्या, तर कढी बरेच दिवस झाली बनवली नव्हती. तर मग यांना सांगितलं की तुम्ही जाऊन आधी दही घेऊन या, आज कढी बनवतेच. तर हे सकाळी जाऊन रोनितला सोडला, व्हॅन व्हॅन आली, रोनितला सोडलं आणि लगेच दही आणायला गेले. तर मग आज दही, मी नेहमी दहीचीच कढी बनवत असते, ताकाची फार कधीतरी बनवते, पण मी मोस्टली दहीचीच कढी बनवते, तीच आवडते मला ताकापेक्षा. तर दही घेतली होती इथं तीन चार चम्मच दही घेतलं होतं आणि एक चम्मच बेसन पीठ घेतलं होतं आणि त्याला मिक्स करून घेतलं, कारण दह्यामध्ये ना कुठं कुठं अशा गुठळ्या असतात किंवा बेसन पीठ टाकल्यानंतर थोड्या गुठळ्या तयार होतात, म्हणून मग याला छान मी असं मिक्स करून घेतलं होतं. आणि इथे लसूणचे तुकडे करून घेतले होते मी बारीक असे, आणि मिरच्या घेतल्या होत्या. मिरच्या खूप तिखट होत्या त्या, म्हणून मी दोन तीनच मिरच्या घेतल्या होत्या आणि त्याचे मोठेच काप केले होते जेणेकरून रोनितला काढता येतील. तर कढई घेतली आणि त्यामध्ये दोन पळ्या तेल घातलं आणि जिरं मोहरी, नेहमीप्रमाणे जिरं मोहरी, लसूण, मिरची याची फोडणी देऊन देणार. आणि इथे ना मी फोडणीमध्ये हळद आणि गरम मसाला, गरम मसाला नाही सॉरी धने पावडर घालण्यापेक्षा मी जे बॅटर तयार करून ठेवलं आहे दही आणि बेसन पिठाचं, तर त्यातच मी ते घालते. तर इथे तेल तापलं होतं आणि जिरं मोहरी टाकून घेतली होती, मिरच्या लसूण टाकून घेतलं होतं आणि ते झालं की त्यामध्ये मी ते दह्याचं आणि बॅटर घालून घेणार. कढी रेडी आहे आणि त्यात मीठ घालायचं चवीनुसार. यापूर्वीही मी कढीची रेसिपी शेअर केलेली आहे, जेव्हा मी कढी फुनके बनवले होते त्यावेळेला पण मी कढी बनवली होती. तर पुन्हा एकदा आजही झाकून दिली. तर असो, तर यानंतर लगेच पोळ्या वगैरे करून घेणार. पीठ तर आधीच मळून होतं, तर त्यामुळे लगेच पोळ्याही करून घेणार. आणि यामध्ये ना कढीपत्ता पण हवा होता खरा, पण कढीपत्ता नव्हता. नेहमी मी भाजी आणायला जाते ना तेव्हा त्यांच्याकडचा कढीपत्ता हा संपलेलाच असतो, तर नसतोच. तर बिना कढीपत्त्याचीच आज कढी बनवली आहे. असो.
जेवणं झाली आहे आणि मिस्टर गेले ऑफिसला. तर आज ना सकाळी उठले, रोनितला म्हणजे टिफिन बनवायचा होता तेव्हा उठले होते. तर मी काय केलं तेव्हा सगळ्या बेडशीट्स भिजत घातल्या होत्या आणि रोनित गेल्यानंतर मग जेव्हा मी आंघोळ करण्याच्या आधी आधी मग सगळ्या बेडशीट्स धुवून घेतल्या होत्या आणि ड्राय करून घेतल्या होत्या. खरं तर ऊन पडेल नाही पडेल माहीत नव्हतं, कारण असं आहे की आज आता ऊन असतं नंतर नसतं, पण तरी मी घातल्या. पण आज छान असं ऊन पडलं आहे, कडक ऊन असं पडलेलं आहे, एकदम कडक ऊन आहे. तर बेडशीटा वाळत घातल्या, इथे वाळत घातल्या आहे, ज्या जागा नाही आहे म्हणून ह्या आता हॉलच्या बाल्कनीत वाळत घालून घेते. एक खूप बरं आहे की म्हणजे हे स्टँड पण आहे, तर मला दोन्ही साईडला कपडे वाळत घालता येतात. म्हणजे जास्त थोड्याच वेळापूर्वी मी कडक ऊन होतं आणि बेडशीटा वाळत घातल्या होत्या आणि बेडशीटा वाळून जस्ट घरात आले. ऊन होतं टाकलं तेव्हा खूप कडक ऊन होतं आणि घरात आले जस्ट आणि अवघ्या पाच पाऊस सुरू झालाय. माने पावसाळा सुरू झालाय आणि पाऊस येणारच, पण खरं सांगते एवढं ऊन होतं सकाळपासूनच आणि वातावरण पण अजिबात नव्हतं पावसाचं, आणि अचानक एकदम पाच मिनिटातच पाऊस आलाय. असो, ओलं होण्यासारखं काही नाही आहे. बेडशीटा फक्त वाळल्या पाहिजे एवढंच होतं की उन्हात वाळल्या असत्या तर खूप बरं झालं असतं. असो, काय करणार.
आज ना ढोकळा बनवते मी. संध्याकाळ झाली आहे आणि मिस्टर पण घरी नाही आहेत. तर दोन चपात्या होत्या तर त्या खाल्ल्या गेलेल्या आहेत, पण अजून भूक आहे थोडीशी. तर ढोकळा बनवणार आहे. तर मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायचं की मी ढोकळा कसा बनवते. रव्याचा इन्स्टंट ढोकळा जो येतो तो बनवणार आहे आणि तो ना मी आज पहिल्यांदा याच्यात बनवणार आहे, नाहीतर काय ना मी इडली पात्रा इडल्यांसारखं गोल गोल बनवत असते किंवा प्लेटमध्ये पण लावत असते, पण मला कमी प्रमाणातच बनवायचं आहे, थोडंच बनवेल म्हणून मग मी या भांड्यात लावणार आहे. खरं माझ्याकडे केकचं छोटं गोल भांडं पण आहे, पण ते आता वरती ठेवलं म्हणून ते काय आता काढणार नाही. तर यातच बनवणार, मी पहिल्यांदा बनवणार, तर बघू कसं होतंय असो. तर चला मी तुम्हाला दाखवते कसं बनवते ते. सगळ्यात आधी ना मी जोपर्यंत तयार करते त्याच्या आधी कुकरमध्ये पाणी टाकून घेते, कारण मी कुकरच्या भांड्यात बनवते तर कुकरमध्येच लावणार. तर तो जो जोपर्यंत हे बनेल तोपर्यंत इकडं पाणी गरम झालेलं असेल, म्हणजे फार वेळ जाणार वेळ जाणार नाही जास्त म्हणून. आणि आता इथे ना एक वाटी रवा घेते मी. मी रवा हा नेहमी ना फ्रीजमध्ये ठेवत असते, त्यामुळे तो खराब होत नाही. इथं दीड वाटी रवा घेतलाय. जर मी जास्त जास्त प्रमाणात बनवते ना तेव्हा दोन वाटी रवा किंवा अडीच वाटी रवा असं घेते प्रमाण, पण आता इथं दीडच वाटी घेते आणि याने पण होतील बऱ्यापैकी, म्हणजे दोन जणांसाठी ओके आहे. तर दीड वाटी रवा घेतला आहे आणि अर्धा वाटी बेसन पीठ घेते. फक्त बेसन पिठाचंही करतात, पण इथं रवा आणि बेसन पीठ असं मिळून करणार आहे. रवा जास्त प्रमाणात आणि बेसन थोडंसं, म्हणजे दीड वाटी रवा आणि अर्धा वाटी बेसन असं घेतलं आहे. आणि त्यामध्ये आता मीठ घालते. तर मीठ बघा एवढं घातलं आहे, म्हणजे एक स्पून हा माझा नेहमीचा वापरातला आहे म्हणून मला यानुसारच अंदाज कळतो, रोजचं जसं वापर असतो की किती क्वांटिटीला किती मीठ लागेल, तर एवढं मीठ मी इथं घालणार आहे.
आणि त्यामध्ये ना हे निंबू पावडर म्हणतात याला, म्हणजे सायट्रिक ॲसिड पण म्हणतात, तर ते आहे हे. तर हे एवढं अर्धा चम्मच घालणार आहे. ही रो पोह्यांची जी चम्मच असते, आपण पोहे खातो ती चम्मच आहे आणि ती अर्धी अर्धी आहे, फुल नाही आहे, अर्धच घेतलं आहे. याने आंबटपणा येतो. मी निंबू पावडर नसलं की जे निंबू असतो आपला, तर दोन निंबू पिळून घ्यायचे, तसंही छान लागतं. आणि आता यामध्ये साखर घालणार आहे. तर साखर ना ही पिठी साखर आहे म्हणून पिठी साखर घालते, साधी साखर घातली तरी चालते आपली. तर पण माझ्याकडं पावडर आहे म्हणून मग मी पावडर वापरणार आहे. तर इथं एक चम्मच फुल भरून असं म्हणजे तोच चम्मच आहे पोह्यांचा, तर तो पूर्ण एक चम्मच सा पिठी साखर मी घातली आहे. थोडीशी अजून घालते, थोडंसं गोळ झालं तरी चालतं. तर एकदम थोडं अजून घातलं आहे, म्हणजे दीड चम्मच घातली आहे पिठी साखर. आणि आता याला ना मिक्स करून घेते. तर आता याला मिक्स करून घेते आणि थोडीशी हळद पण घालणार आहे कलरसाठी, एकदम थोडी घालायची, फार जास्त नाही घालायची हळद, फक्त एक पिवळापणा आला पाहिजे म्हणून. तर आता पाणी टाकून ना छान मिक्स करून घेते. लागता लागता पाणी टाकणार आहे, नाहीतर पातळ होऊन जाईल. खरं तर माझ्याकडे ना आता सध्या बनवण्यासाठी कढीपत्ता पण नाही आहे आणि कोथिंबीर पण नाही आहे, पण रोनीचं होतं की मम्मी बनव, ढोकळा बनव, मला तोच खायचा आहे. मी त्याला म्हटलं की सकाळी टिफिनला देते, पण त्याला आत्ताच खायचा होता, कारण सकाळी टिफिनला पण भाजी चपातीच असते, परत शाळेतनं आल्यावर पण तेच आणि रात्री पण तेच, मग ते नको वाटतं. आणि आज सकाळी छोट्या ब्रेकला तसे मी त्याला पोहे दिलेले होते बनवून, पण त्याने आज माहीत नाही पोहे पण खाल्ले नाही. त्याला असं त्याचं असं आहे की त्याला एक गोष्ट फार जास्त वेळ आवडत नाही असो. तर त्याने सांगितलं म्हणून आज ढोकळा बनवते. खरं तर यामध्ये कढीपत्ता कोथिंबीर असलं तर ढोकळा अजून छान लागतो, पण असो. आणि बनवायचंच होता तर म्हटलं करूया शेअर आपण. तर हे छान असं मिक्स झालं आहे आणि याला असं दोन मिनटंच ठेवते मी बाजूला. तोपर्यंत ना या भांड्याला मी तेल लावून घेते. माझ्याकडे ब्रश नाही आहे म्हणून असंच बोटाने हाताने लावून घेते.
पूर्ण असं आजूबाजूनं पण लावून घेते, म्हणजे चिटकणार नाही. आणि त्याला ना अशी रिंग पण आहे, तर त्यामुळे त्यात अटकू अटकेल कदाचित, कारण मी पहिल्यांदाच यामध्ये बनवते, तर मलाही माहीत नाही की यात कसं होईल. तर याला ना अजून एकदा फिरून घेते मी, जे मीठ वगैरे असेल ते असं छान मिक्स होईल. आणि जे निंबू पावडर आपण घातलं आहे, सायट्रिक ॲसिड घातलं आहे, तर ते पण ना साखरेसारखं होतं जाड, तर त्यालाही थोडंसं मिक्स व्हायला वेळच लागेल. तर एक दोन मिनटं असं मिक्स करून घेते, जेणेकरून ते पूर्ण मिक्स होऊन जाईल. नाहीतर असं व्हायचं एक घास आंबट लागेल आणि एक घास साधा लागायचा. हे झालंय मिक्स छान करून. आता यामध्ये ना मी इनो घालते. माझ्याकडे इनो आहे म्हणून मग मी इनो टाकणार आहे. इनो नसला तर आपण खाण्याचा सोडा जरी घातला तरी चालतो, पण इनो आहे तर इनो वापरते. पूर्ण टाकला आहे, पूर्ण एक पॅकेट घातलं आहे मी यामध्ये. आणि त्यावर ना थोडं पाणी घालेल, एकदम थोडंसं घालायचं, कारण बॅटन पाय बॅटर पाहिजे तसंच आहे, तर त्यामुळे एकदम थोडंसं घातलं आहे पाणी. आणि याला आता असं छान मिक्स करून घेते. हे बघा, हे मिक्स झालंय छान. आणि आता यामध्ये टाकते. तर याच्यात घातलंय. आता मी याला मिक्सरमध्ये लावते, म्हणजे मिक्सरमध्ये ठेवते. याचं ना हँडल तुटलंय म्हणून हा प्रॉब्लेम आहे, आणि त्याचा हँडल ना आहे पण नाही. आता हे दुकानात जाऊनच बसवून आणावं लागेल. खरं तर दोन वेळा बसवलंय, पण ते सारखं निघून जाते. तर या आता याला वीस मिनटं जवळजवळ असंच वाफवून घेते, म्हणजे ढोकळा आपला रेडी आहे.
कमी गॅस राहिला होता याला, म्हणजे पूर्ण फुल पण नाही आहे आणि एकदम मीडियम पण नाही आहे, बघू शकता. तर लो पण नाही, मीडियम पण नाही आहे आणि पूर्ण ढोकळा होतोय. ढोकळा व्हायला अजून वीस मिनटं आहे आणि सात वाजले, तर तोपर्यंत मी दिवाबत्ती करून घेते. ते आता झाले का नाही, पूर्ण रेडी झालेलं आहे. आता याला गार झाले की मग त्याचे काप करून घेणार. तेल घातलंय आणि ते गरम होतोय तोपर्यंत याला कट करून घेते. बघू तरी कसं झालंय. तेल टाकलंय, मोहरी घालते आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये मिरच्या घालते. मोहरी तडतडली आहे आणि त्यामध्ये मिरच्या घालते. खरं तर कढीपत्ता असता तर अजून टेस्ट छान लागली असती एकदम. उडतंय सगळं मिरच्या वगैरे. आणि मी ना ढोकळा हा असाच करते, मला असाच आवडतो. मी वरनं असं फोडणी वगैरे देत नाही, म्हणजे जे आता कट केलंय असं, तर यावर असं फोडणी वगैरे टाकायची मला तसं आवडत नाही. मी नेहमी हा असाच बनवत असते. असं भाजून जर केला ना तर खूप छान लागतो. हे बघा, खूप छान झालं. आणि यावर कोथिंबीर घातली की झालं. आता माझ्याकडे नाही म्हणून मी घालत नाही आहे, पण कोथिंबीर घातली की अजून कलर वगैरे छान दिसतो असं.
झालाय रेडी. खरं ना भाजताना थोडासा भुगा होतो, पण तो सुद्धा खायला खूप छान लागतो. त्यामध्ये जर आपली पिवळी शेव असते, बारीक शेव, तर ती जर घातली आणि त्या भुग्यामध्ये आणि खाल्लं, छान लागतं. तर असो, तर आता आम्ही एन्जॉय करतो. आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. बाय.